तुम्ही जर या गोष्टी केल्या ना तर तुमच्या नात्यामध्ये कधीच भांडण होणार नाही किंवा तुमचं नातं कधीच तुटणार नाही. दिवसभरामध्ये तुम्ही किती पण बिझी असलात ना, पण दहा ते पंधरा मिनटं वेळ काढूच शकता ना, तर तुम्ही त्या वेळेमध्ये ना आपल्या पार्टनरसोबत बोलत जा. यामुळे तुमच्या नात्यामध्ये अटॅचमेंट टिकून राहते आणि तुमचं एकमेकांबद्दल जे प्रेम राहतं ना ते वाढत जातं. आपल्या पार्टनरला नेहमी फर्स्ट प्रायोरिटी देत जा आणि तुमच्यामध्ये जे भांडण होतात ना ते कधी तिसऱ्यासमोर नका करत जाऊ. नातं थोडंफार रोमॅन्टिक पाहिजे. रोमॅन्टिक गप्पा मारत जा एकमेकांसोबत. यामुळे एकमेकांबद्दल ज्या फिलिंग्स राहतात ना त्या वाढत जातात व तुमच्यामधला जो बॉन्ड राहतो ना तो स्ट्रॉंग होत जातो. एक जण रागवला तर दुसऱ्याने समजून घेत जा ना, कारण तो पण रागात आणि तू पण तुम्ही पण रागामध्ये बोलताय ना तर भांडण अजूनच वाढत जातं. मग जेव्हा त्याचा राग शांत होईल ना तेव्हा त्याला समजून सांगत जा, तो नक्कीच तुम्हाला सॉरी म्हणेल. दोघात कधी भांडण झाले ना तर मे बी मला वाटतं चॅटवर बोलून सॉल्व्ह करण्यापेक्षा ना तर तुम्ही कॉलवर किंवा भेटून सॉल्व्ह करत जा. कारण चॅटमधल्या बोलण्यामध्ये फिलिंग्स नसतात, कारण समोरचा कोणत्या ट्युनिंगमध्ये बोलतोय ना ते कधीच नाही कळत.